Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पंचशील धम्म ध्वज यात्रेचा दिग्रस शहरात जंगी स्वागत. बुद्धगया महाबोधी बुद्धविहार मुक्तीच्या लढ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर अखंड प्रवास करीत नागपूर दीक्षाभूमी ते मुंबई चैत्यभूमी असा संपूर्ण महाराष्ट्रभर महाबोधी बुद्धविहार बुद्धगया बिहार मुक्त शांतिप्रिय आंदोलन करत पूज्य भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वा महाराष्ट्रातील लाखो बौद्ध बांधवांना व तालुका स्तरावर समाज बांधवांच्या महाबोधी बुद्धविहाराच्या लढ्याचा संदेश देत संपूर्ण महाराष्ट्रभर पंचशील धम्मध्वज यात्रेचा अखंड प्रवास करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दिग्रस येथील स्थानिक जिजामाता मंगल कार्यालयात हजारो बौद्ध बांधव यांच्या उपस्थितीत महाबोधी बुद्धविहार मुक्ती लढ्याची बौद्ध बांधवांना प्रवचन वाचन करून महाबोधी बुद्धविहाराचे महत्त्व पटवून दिले. बिहार राज्यातील काही तिथल्या सत्ताधाऱ्यांनी महाबोधी बुद्धविहारावर अतिक्रमण करून विहार हडपण्याची षडयंत्र रचलाय. तो षडयंत्र हाणून पाडण्यासाठी हा महाबोधी बुद्धविहार लढाई सतत चालू राहणार असल्याचे पूज्य भंते विनाचार्य यांनी आवाहन केले. आतापर्यंत लाखो आंबेडकरी जनतेसोबत परिसंवाद साधलाय. कित्येक वर्षापासून महाबोधी बुद्धविहार मुक्ती लढा त्याकरिता आंबेडकरी जनतेने या मुक्ती लढ्यात सहभागी होण्याचे बौद्ध बांधवांना आवाहन केले. सदर दिनांक 16 सप्टेंबर मंगळवार रोजी विकास राजा व त्यांच्या मंचच्या वतीने भीमगीतांचा विहार मुक्तीपर कार्यक्रम आयोजित केला. यावेळेस हजारो नागरिक उपस्थित होते असे आयोजकांनी सांगितले. Maharashtra Kranti News, Kishor Kamble, Digras.
सप्रेम नमोबुद्धाय, जय भीम. मी नितीन गजभिये, राष्ट्रीय बुद्धिस्ट समन्वय संघ महाराष्ट्र राज्याचा निमंत्रक आणि भंते विनाचार्य यांच्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं जे आयोजन समिती आहे त्या आयोजन समितीचा मी निमंत्रक आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी पवित्र दीक्षाभूमीवरून पहिल्या टप्प्याच्या जनसंवाद म्हणजे धम्मध्वज यात्रा ही दीक्षाभूमीवरून निघून चैत्यभूमीला त्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं समापन झालं आणि चैत्यभूमीवरून तर दुसऱ्या टप्प्याचं समापन मध्य प्रदेश संसद या ठिकाणी त्या यात्रेच्या धम्मध्वज यात्रेचं समापन होणार आहे. या धम्मध्वज यात्रेच्या निमित्तानं भंते पूज्य भंते विनाचार्य यांच्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यांमधून ही जनसंवाद यात्रा निघाली आणि जवळपास या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून भंते विनाचार्य यांच्या जनसंवाद महाराष्ट्रातील जवळपास 30 लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आणि BT act काय आहे, महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी पुढील रणनीती कशी असणार आहे आणि येणाऱ्या काळात भंते विनाचार्य हे कशा पद्धतीने या आंदोलनाला मोठा व्यापक स्वरूप कसा देतील यावर विस्तृत चर्चा करून या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक आंबेडकरी समाजापर्यंत आम्ही पोहोचलो. आणि दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी मध्य प्रदेश संसद या ठिकाणी या यात्रेचे समापन होणार आहे. या यात्रेच्या समारोपीय समारोहामध्ये पूज्य भदंत धम्मसेवक डॉक्टर खेमधम्मो आणि वरिष्ठ भिक्षू संघाला या कार्यक्रमामध्ये आमंत्रित करण्यात आलेलं आहे. कारण अखिल भारतीय भिक्षू संघाच्या माध्यमातून या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला अजून व्यापक स्वरूप कसं प्राप्त होईल यावर विचार मंथन होईल आणि त्या निमित्तानं मग त्या समारोपीय समारोहाच्या पुढील कार्यक्रम त्या ठिकाणी निश्चित केला जाईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.